नमस्कार. आजपासून सावळा विठ्ठल भेटीला. पंढरपुरातील श्री विठ्ठल मंदिर पूर्वी प्राचीन जुने होते तसे झाले आहे. आता हे मंदिर शेकडो वर्षापूर्वीच्या रूपात दिसू लागले आहे. जीर्णोद्धाराच्या कामासाठी गेल्या 75 दिवसापासून सामान्य भाविकांसाठी बंद असलेले श्री विठ्ठल मंदिराचे द्वार रविवारी 2 जूनपासून खुले झाले आहे. श्री विठ्ठल मंदिराच्या गाभाऱ्याचे चोळखांबी, सोळखांबी मंडपाचे काम पूर्ण झाले आहे. संपूर्ण जीर्णोद्धार आराखडा 18 महिन्यात पूर्ण होणार आहे. आषाढी यात्रेपूर्वी विठ्ठलाचा सभामंडप, बाजीराव पडसाळी, रुक्मिणी सभामंडप येथील काम पूर्ण होईल. सध्या पददर्शन रांग पूर्वीप्रमाणेच दर्शन मंडपातून येईल, मात्र मुखदर्शन रांग काही दिवस मंदिराच्या उत्तर बाजूने आत घेतली जाईल आणि सुमारे 60 फूट अंतरावरून सोळखांबी मंडपाच्या बाहेरून काढण्यात येत आहे. ही व्यवस्था सुमारे महिनाभर असेल. नंतर मात्र मुखदर्शन रांग पूर्वीप्रमाणे सोळखांबी मंडपातून घेतली जाईल. दरम्यान सध्या दर्शनासाठी करण्यात आलेली व्यवस्था ही काही दिवसांसाठी असून आषाढी यात्रेपूर्वी ही व्यवस्था पूर्ववत केली जाईल. नमस्कार. आजपासून सावळा विठ्ठल भेटीला. पण.